हाय मित्रांनो, आज मी निघाले अकोल्यामध्ये जाण्यासाठी. तर आतली माझं अकोल्यात फार काम असते, कारण की प्रमोशन वगैरे करायचे असतात. मी घेतली इथे स्कूटी आणि चालवत आहे. ऊन बघू शकताय तुम्ही, मार्च महिन्याची सुरुवातसुद्धा झालेली नाही आणि उन्हाचा कडाका चालू झाला आहे. तर इथे माझ्या चेहऱ्याला पूर्ण स्टॉल कवर करून स्टॉलनी चालली आहे, मस्त गाडी चालवत आपले बूम. मग आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी जिथे मला प्रमोशन करायचं होतं. मग तिथे व्हिडिओ वगैरे घेतले. व्हिडिओ झाल्यानंतर मग मी गेली गांधी रोडवरती. तिथे सोनचाफा दुकान आहे, तिथे कुर्ती मिळत होते छान कॉटनच्या. तर मी इथे दोन माझ्यासाठी कुर्ती घेतली आणि परत निघालो घरी निघाला. जेव्हा पण आम्ही अकोल्यामध्ये येतो त्यावेळेस 1, 2, 3 कामं करून जातो. इथे संध्याकाळ झाली, निघालो घरी. तर खूप वेळचं बाहेर होतो आणि खूप भूक पण लागलेली होती. तर म्हटलं जाऊ म्हणतात चला आपण काहीतरी खाऊया. तर मग इथे आम्ही ऑर्डर केला आहे सँडविच. सँडविच यायला थोडा वेळ होता, कारण की दादा म्हणाले जरा थांबा, वेळ आहे. आम्ही इथे सँडविच ऑर्डर केला होता कुठला, तंदुरी पनीर टिक्का. तर यांचं इथला तंदुरी पनीर टिक्का सँडविच आहे तो खूप चांगला आहे, मला खूप आवडतो. तर हे आला पहिला जो आला तो त्यांनी दुसरावाला दिला आणि जो आम्ही ऑर्डर केला होता पनीरवाला तो नंतर दिला.
खाएंगे का म्हणजे मी तेव्हा घ्यायला आली का मी घ्यायचा.
त्याला थोडासा वेळ लागतो म्हणाला, ते तोपर्यंत तुम्ही ट्राय करा. तर इथे ना हा जो पहिला त्यांनी सँडविच दिला हा थोडासा खारट झाला, थोडा नाही खूपच खारट झाला होता. एकदम तोंडात टाकल्याबरोबर सँडविच एकदम खारट डक. माझा चेहरा बघा तुम्ही कसा झाला आहे. त्यानंतर ते खारट झालं म्हणून त्या दादाने आम्हाला हा दुसरा दिला. तर याचे पैसे वगैरे घेतले नाही. दोन जो आधी आम्ही सँडविच मागितला होता तो खारट निघाला म्हणून त्यांनी हा दिला परत. मग आम्ही ते खूप खुश झालो आणि परत खायला लागलो. मग आला आमचा सर्वात आवडता सँडविच. ते खाऊन मग आम्ही आमच्या घरी आलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.